chotya bayochi mothi swapn या मालिकेचा 19 एप्रिलचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला आपण बघतोय या अंकिताला नवल वाटते की बयोने पूजा वगैरे का केली आहे, उदबत्ती का ओवाळतीये. तिला असं वाटलंय की आज दिवाळी किंवा दसरा असेल. बयो म्हणते, काय अंकिता तू, अगं तुला सणांची कशी माहिती नाही गं, अगं आज रामनवमी आहे आणि मोकल काकू केव्हा येतील डिस्चार्ज होऊन घरी, तू लवकर आवरून ठेव नाही तर ओरडतील त्या तुझ्यावर. इकडे विशाल या अमितला आणि प्रभासला सगळे ते रिपोर्ट्स वगैरे समजून सांगतो मोकल काकूचे आणि मोकल काकूंना म्हणतो, काय मग मोकल काकू छान वाटतंय ना आता, खुश आहात ना? मोकल काकू म्हणतात, मग घरी जाणार आहे त्याचा तर आनंद आहेच, पण माझी मुलं माझ्यासोबत आहे त्यामुळे मी डबल खुश झाली आहे. तेवढ्यात तिथे या सौदामिनी मॅडम पोहोचतात आणि म्हणतात, काय मग डिस्चार्ज झाला वाटतं तुमचा, हे कोण आहेत? मोकल काकू म्हणतात की हे माझी मुलं आहेत, अमेरिकेत असतात, डॉक्टर विशाल आणि सरस्वतीने मिळून ह्यांना इथे बोलवलं आहे माझ्यासाठी. सौदामिनी मोकल काकूंच्या मुलांसमोरच या विशालला टोमणा हाणते की तू भावनांना समजतोस वाटतं, चला चांगलं झालं या मुलांना त्यांची आई तरी मिळाली, पण माझा मुलगा काही मला मिळाला नाही. आता इकडे बयो पूजा करत असताना त्यांच्या घरी म्हणजे मोकल काकूंच्या घरी एक गृहस्थ येतात आणि ते घर बघतात आणि बयोला सांगतात की हे घर अमित आणि प्रभात मोकलचंच आहे ना, हे घर विक्री काढलं आहे त्यांनी. हे ऐकल्यानंतर अंकिता आणि हेतलला बिचाऱ्यांना खूप टेन्शन आलं आहे आणि बयोलासुद्धा. सौदामिनीचा टोमणा या बिचाऱ्या प्रभातला काही कळला नाही, तो म्हणतो मला समजलं नाही तुमचं बोलणं. आता हा विशाल म्हणतो जाऊ द्या, तुम्ही फारसं लक्ष देऊ नका तिच्याकडे. मग आता ही सौदामिनी म्हणते तुमच्या आईचं बिल आहे ना ते डॉक्टर विशाल यांनी पेड केलं आहे आधीचं, त्यामुळे तुम्ही त्यांना पैसे देऊन टाका. मग प्रभात म्हणतो हो हो मी नक्की पेड करून देईल तुमचे पैसे. पण विशाल म्हणतो त्याची काहीही गरज नाही आहे. पण सौदामिनी विशालला म्हणते पैसे काही झाडाला लागत नाही विशाल. आता प्रभात म्हणतो हो नाही मी खरंच तुमचे पैसे पे करून टाकेल. विशाल म्हणतो नाही, मी पैशांना मी कधीच महत्त्व दिलेलं नाही आतापर्यंत आणि तसंही माझ्यासाठी माणूस महत्त्वाचा आहे. तसंही तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला एवढी चांगली आई मिळाली आहे, सगळ्यांच्याच नशिबात एवढी चांगली आई नसते. आता हा टोमणा सौदामिनीला लागतो आणि मग रागाने ती तिथून निघून जाते. इकडे हे जे गृहस्थ आलेले असतात ते म्हणतात की मी ऑनलाईन जाहिरात बघितली आहे, हे घर विक्री आहे ना. आता बयो त्यांना म्हणते तुम्ही थोड्या वेळाने याल का, मोकल म्हणजे प्रभात आणि अमित मोकल येतीलच. अंकिता आणि हेतल म्हणतात अरे यार आता आपण कुठे राहायचं, ए येडे तू कशाला त्यांना सांगितलं परत या म्हणून, सांगायचं ना आम्हाला घर विकायचं नाही आहे. बयो म्हणते हे घर काय आपलं आहे का, आपण कसं काय परस्पर निर्णय द्यायचा, हे बघ आपण दुसरीकडे सोय करू आपली, आत्ता मोकल काकू डिस्चार्ज होऊन घरी येतील ना, तुम्ही सध्या विषय काढू नका त्यांच्याकडे, आपण देवाजवळ प्रार्थना करूया, सगळं काही ठीक होईल. आता ह्या तिघीजणी देवाजवळ हात जोडतात, तेवढ्यात मोकल काकू तिथे आल्या. बयो मोकल काकूंचं स्वागत करते आणि त्यांना म्हणते थांबा हा मोकल काकू, मी भाकर तुकडा आणते. मोकल काकू म्हणतात ही बयो पण ना किती कोड कौतुक करणार आहे माझं.
काय ग ए यूच क्यूच, तुला आनंद झाला नाही वाटतं मी आले म्हणून, तुझा चेहरा का उतरलाय? आता हेतल म्हणते काय रे मोकल काकू असं काय बोलतेस तू, झाला ना खूप आनंद झाला, पण ते आता बयो येऊन म्हणते ते ना आमची परीक्षा आली आणि नेहमीप्रमाणे आमचा अभ्यास झाला नाही आहे. मोकल काकू म्हणतात अगदी सालाबादाप्रमाणे हो की नाही. बयो म्हणते मोकल काकू तुम्ही आलायत ना आता या. मोकल काकू म्हणतात बयो पूजा केली आहेस ना बाळा? बयो म्हणते हो तुम्ही येऊन बघा, सगळे देव स्वच्छ धुवून ठेवले आहेत, आज रामनवमी आहे ना, पूजा पण केली आहे, चला दर्शन घ्या. आता हे सगळे दर्शन घेतात, रामनवमी आहे तर देवाचं. आता बयो म्हणते बसा सगळ्यांनी, मी नैवेद्य दाखवते आणि तुमच्या सगळ्यांसाठी खीर आणते. आता मोकल काकू तिथेच बसल्या आहेत. हेतल म्हणते मोकल काकू तुला बरं आहे ना आता? आता या मोकल काकू म्हणतात मग तर आता तुला रागवायला चांगली सज्ज झाली आहे मी, अगदी ठणठणीत होऊन आली आहे बरं का परत. आता ही बयो म्हणते मोकल काकू तुम्ही थोड्या खोलीत आराम करा, मी तुमच्यासाठी तिथेच खीर घेऊन येते. इकडे गौतमीबाई आल्या सौदामिनीला भेटायला आणि म्हणते कशी तुम्ही स्वतःहून चक्क मला बोलवलं म्हणजे नवलच झालं आहे. सौदामिनी तिला म्हणते बस इथे, काय प्लॅन आहे तुझ्या डोक्यामध्ये तो सांग. गौतमी म्हणते माझ्या डोक्यात तसे भरपूर प्लॅन आहेत, माझ्या बिझनेसबद्दल अमुक ढमुक असे काय काय ती विषय काढते. पण सौदामिनी म्हणते जास्ती बडबड करू नकोस, जेवढं सांगितलं आहे ना तेवढंच बोल. काल तू म्हणाली होतीस ना की माझा मुलगा मला परत मिळवण्यासाठी तू काहीतरी करू शकतेस, त्याबद्दल मी तुला विचारतीये. गौतमी तिला म्हणते ओ अच्छा असं होय, त्याबद्दल बोलताय का? काही नाही हो मॅडम, तुम्ही त्या पोरीला हे असं हॉस्पिटल वगैरे साफसूफ करायला लावतात, हे तिच्या अंगवळणीची कामं आहे, त्याने काही फरक पडणार नाही. आता तुम्हाला गुलाब हवा असेल तर त्यातले काटे तर सहन करावेच लागतील ना, आधी तुम्ही काट्याला जीव लावा म्हणजे तो गुलाब तुमच्याकडे येईल, म्हणजे त्या बयोला जीव लावा, मग तुमचा मुलगा आपोआपच तुमच्याकडे येईल, तुमचा रागराग नाही करणार तो. सौदामिनी म्हणते ठीक आहे, पण मग तू का जीव लावत नाहीस ग तिला? गौतमी म्हणते अहो आमची गोष्टच निराळी आहे, आमचं नातं पण निराळं आहे आणि हिस्ट्री तर त्याहूनही वेगळी आहे, पण तुमचं तसं नाही आहे ना, तुम्हाला तुमचा मुलगा हवा आहे, त्यामुळे तुमचं रिलेशन वेगळं आहे आणि माझं वेगळं. त्या बयोला जवळ करा, तिला जीव लावा, म्हणजे तुमचा विशाल तुमच्याकडे येईल. आता सौदामिनी या गोष्टीचा विचार करू लागते. इकडे बयो मोकल काकूंसाठी खीर वगैरे घेऊन येते. मोकल काकू खूप खुश असतात आणि सारखं बयोचं कौतुक करत असतात. आता हा अमित पण म्हणतो अगं गाडीमध्ये पण तुझंच कौतुक सुरू होतं बरं का बयो. आता अंकिता म्हणते बोल ना गं बयो त्यांच्याशी घराबद्दल. बयो म्हणते थांब ना जरा अंकिता. पण आता या प्रभातला लक्षात येतं, तो म्हणतो काय गं काही बोलायचं आहे का तुम्हाला? अमितही विचारतो. मोकल काकू म्हणतात काय गं काय झालं पोरींनो? मग आता यांना कळतंय, म्हणजे पोरी सांगतात की घर विक्री म्हणजे घर घ्यायला कोणीतरी आलं होतं. मग अमित आणि प्रभात सांगतात मोकल काकूंना अगं आई तू आमच्याबरोबर तिथे येतेस ना, मग म्हणूनच हे घर आम्ही विक्री काढलं आहे. बिचाऱ्या अंकिता आणि हेतलला टेन्शन आलं आहे. मोकल काकू म्हणतात नाही नाही हे कधी ठरलं? अरे असं काय करताय पोरांनो, ह्या पोरी कुठे जातील मग? बयो सांभाळेल ना माझ्या माघारी घर आणि पाठवेल तिथे हे सगळं घरभाडं वगैरे. पोरी म्हणतात हो हो चालेल चालेल, आम्ही तुम्हाला महिन्याच्या महिन्याबरोबर रेंट देत जाऊ.
पण बयो जरा विचार करते. बयो त्यांना खूप सेन्सिबल उत्तर देते. ती म्हणते, मोकल काकू तुम्ही आमची काळजी नका करू, तुम्हाला नवीन आयुष्य मिळाले, आता तुमचं हे नवीन आयुष्य तुमच्या मुलांसोबत, तुमच्या नातवंडांसोबत घालवा. आम्ही इथे राहिलो तर तुमचा सगळा जीव आमच्यात अडकेल. आम्ही काय खाल्लं, कसं राहतोय, कशाला तुमचा जीव इथे अडकवताय? हे सगळे पाश मोकळे करा, तुम्ही तिथे राहा, आमचं काही नाही, आम्ही कुठेतरी आमची सोय करूच. मोकल काकू म्हणतात, सरस्वती अगं तू इथे आलीस बाळा, तेव्हापासून तुझ्या आयुष्यातले सगळे खाच खळगे मी माझ्या जवळून बघितले, अनुभवलेत. बाळा तू खूप चांगली आहेस गं, तुझ्या आईने तुझ्यावर खूप चांगले संस्कार केलेत. जसे श्रीराम वनवासाहून परत आले ना 14 वर्षानंतर आणि त्यांचं आयुष्य सुखी झालं, तसं तुझ्या आयुष्यात सुद्धा कोणीतरी येईल आणि तुला खूप सुखी करेल. माझे आशीर्वाद आहे राजा तुला, तू खूप सुखी होशील. मोकल काकूने अगदी मोकळ्या मनाने त्या बयोला आशीर्वाद दिलाय की बयोचं सगळं चांगलं होईल. खरंच बयोच्या आयुष्यातली संकटं कधी कमी होतील कोणास ठाऊक. ती आता विचार करते, मला आता दुसरी जागा शोधायला हवी आहे. आता इकडे हा दुष्यंत आलाय आणि सौदामिनीशी वाद घालतोय की तू आता जे काय झालं ते झालं, आता इनफ, मला आता डिवोर्स हवा आहे, मला त्या विशालसोबत त्याचा बाप बनून तिथे राहायचं नाही आहे. सौदामिनी म्हणते, अच्छा तुझं ठरलंय का? नाही, पण एक लक्षात ठेव, माझा मुलगा सध्या चिडलाय माझ्यावरती, तो राहणार तर माझ्यासोबतच. आणि राहिला प्रश्न तुझ्या डिवोर्सचा, तर मी तुला डिवोर्स देईल, पण माझा मुलगा माझ्याकडे परत आल्यावर. माझा मुलगा नाराज आहे, आमच्या मायलेवकाचं नाराजगी जास्ती दिवस राहणार नाही, थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे, पण तुलासुद्धा डीन या पदावर ठेवायचं की नाही याचाही मी विचार करेल. आणि घटस्फोटही नंतर दिला. आता दुष्यंत विचार करत असेल, आ हे असं काय आहे, <laughs> म्हणजे हिचीच दमदाटी का? असो. आता पुढचं दृश्य खूप भारी दाखवलं आहे. पप्या दादा गाडीजवळ काहीतरी करत असतो. बयो म्हणते, काय चाललंय तुझं पप्या दादा? आता पप्या दादा म्हणतो, काय नाही, तुझं काय इथे? बयो म्हणते, मीच तुला बोलवलं ना. पप्या म्हणतो, अरे हां तूच मला बोलवलंस ना, काय काम होतं? आता बयो त्याला सांगते की तुला आता माझ्यासाठी खोली बघायची आहे. पप्या विचार करतो, खोली पुन्हा नाटक करायचं आहे का? आता इकडे ह्या अंकिताने पण आरवला सांगितलं आहे तिचा प्रॉब्लेम की माझ्यासाठी दुसरी जागा शोध, मोकल काकू घर विकताय. आरव म्हणतो, ठीक आहे मी माझ्या मित्रांना सांगतो, पण अंकिता कसली न्यूज दिली आहेस तू, म्हणजे आता बयो आमच्यासोबत राहणार. आता आरव खूप एक्सायटेड होऊन त्या अंकिताला जवळ घेतो आणि अंकिताची आता तंद्री लागते. अंकिता जरा स्वप्नात हरवली आहे, फुलं बिलं उडायला लागलेत तिच्या आजूबाजूला. असो, पण आता बयो तिचा प्रॉब्लेम सांगते पप्याला. आता पप्या म्हणतो, अरे खोली कशाला बघायची आहे, तुला नाटक करायचं आहे का पुन्हा कसलं? बयो म्हणते, नाही रे बाबा, मला खरोखर राहायचं आहे म्हणून खोली बघते मी. <laughs> आता पप्याचा सल्ला भारी आहे. पप्या म्हणतो, त्यापेक्षा तू त्या डॉक्टर विशालशी लग्न कर ना, अगं तुझी राहायची सोय होऊन जाईल आणि त्याची जेवायची सोय होऊन जाईल. <laughs> हा सगळ्यात भारी सल्ला होता.
आता बयो म्हणते, का रे पप्प्या दादा, तुला सगळ्या गोष्टी तू विसरतो पण विशाल सरांचा मॅटर तुला बरोबर लक्षात राहतो. अरे बाबा, मला नाही करायचं आहे तसं काही. मग आता हा पप्प्या म्हणतो, मग तुझ्या बापाकडे जा ना राहायला. बयो म्हणते, नाही रे बाबा, मी तिथे पण जाऊ शकत नाही, तू शोधणार आहे की नाही माझ्यासाठी घर? पप्प्या म्हणतो, बापरे, केवढा मोठा प्रॉब्लेम आहे हा. बयो म्हणते, मला काही माहिती नाही आहे, मी तुला माझी अडचण सांगितली आहे, आता मला कळव लवकरात लवकर. आता पप्प्या विचार करतो, हां काय सांगितलं हिने, हां डॉक्टरांसाठी खोली शोधायची. आता त्याने डायरीमध्ये लिहून ठेवलं आहे. आता आरव या अंकिताची तंद्री तोडतो आणि म्हणतो, मी बघतो हां, माझ्या मित्रांना सांगतो तुझी अडचण आणि तुला कळवतो. इकडे सुमन म्हणते, काय गं बयो, काय टेन्शनमध्येच एवढी? बयो पण सांगते सुमनला सगळं की आता मला नवीन जागा शोधावी लागणार. आता सुमन म्हणते, गे माझ्या कर्मा, अगं नवीन कशाला शोधतेस, इथेच येऊन राहा ना. पण बयो मात्र नकार देते. बयो म्हणते, नाही नाही, मला इथे नाही यायचं आहे, आत्ता कुठे इथे सगळं व्यवस्थित चालू आहे, मी आले तर आणखीन खूप सारे वाद येतील घरामध्ये, नको गं आत्ते, मला इथे नाही यायचं आहे, मला दुसरीकडेच जावं लागेल राहायला. सुमन म्हणते, पण आता तू कुठे राहणार आहेस बयो तू? तर प्रेक्षकांनो, एवढा मोठा रिव्ह्यू असतो, प्लीज हो लाईक करायला विसरू नका. आता या बयोला सौदामिनी तिच्या घरी घेऊन जाते की काय काही सांगता येत नाही. चल म्हणेल माझ्या घरी घरकामाला आणि तुझी राहायची सोय करेल. <laughs> बघू काय होतंय ते.